तरी छान. ए, किती मस्त दिसते बघ ते. तो एक मिनिट. ओके, 30 किलोमीटर आहे यहाँ से.
जसं की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही Gokarna बीचवर आलेलो होतो आणि तिथे चेक इन केलं. त्यानंतर आम्ही मग आराम केला आणि आता हा सगळा व्लॉग तिथून पुढचा कंटिन्यू होईल.
आता आम्ही मस्त चेंज केलेलं आहे आणि सनसेट बघायला आम्ही समोर चाललेलो आहो बीचवर. तर माहीत नाही आता मिळेल बघायला काय. दिसेल तरी छान. ए, किती मस्त दिसते बघ ते. तो एक मिनिट. मस्त दिसतंय. दिसेल की नाही याच्यात माहीत नाही. नाही नाही, याच्यात नाही ग येते ते. असं बघ ना, तो एकदम असा हे दिसतोय. तर तुम्हाला दाखवत होते मी, पण ते काही दिसत नाही. खूप असा मस्त तिथे सूर्याचा प्रकाश पडलाय पाण्यावर, म्हणजे एकदम काठावर, तीरावर. हा, ते गोल्डन गोल्डन दिसतंय, पण ह्याच्यात दिसत नाहीये मोबाईलमध्ये. खूप छान मस्त आहे, पण पाण्यात जाऊ शकत नाहीये.
आता इथे बीचवर टाइमपास केल्यानंतर आम्ही रात्री इकडे Gokarna महाबळेश्वर जे मंदिर आहे तिथे गेलो होतो. तर तिथे लुंगी कंपल्सरी घालायची आहे मुलांनी, म्हणजे माणसांनी, आणि मुलींनी किंवा बायकांनी साडी किंवा ड्रेस, पूर्ण कपडे परिधान करणं कंपल्सरी आहे. सो आम्ही इथे लुंगी घेत होतो केतनसाठी आणि बाबांसाठी. जर तुम्ही फिरायला गेला आणि शॉर्ट्स कपडे घातले असतील मुलींनी तर तुम्ही पण लुंगी घालणं अपेक्षित आहे तिथे. मंदिराचं टायमिंग जे आहे ते सकाळी 6 ते 12:30 आणि संध्याकाळी 5 ते 8 असं आहे. आम्ही जेव्हा गेलो होतो तर ऑलमोस्ट 7, 7:15 काहीतरी झाले होते, तेव्हा पण त्यांनी बंद केलं होतं अर्ध्या तासासाठी. सो ते माहीत नाही आहे काय नक्की, पण अर्ध्या तासासाठी परत बंद होतं. मग तिथून आम्ही पुढे हे सगळं इथलं मार्केट होतं ते एक्सप्लोअर केलं आणि नंतर माझ्याकडून काही व्लॉग झाला नाही, मी विसरले पूर्ण. सवय नाही आहे जास्त व्लॉग करायची, त्यामुळे मग आम्ही जेवण केलं म्हणजे हॉटेलवर जाऊन आणि झोपलो. आणि दुसऱ्या दिवशी मग हा दुसऱ्या दिवशीचा ब्रेकफास्ट तुमच्याबरोबर शेअर करते आहे मी. त्यानंतर मग इथे हे सगळं घेऊन एक माणूस आला होता, ते असतात ना बीचवर, मग त्यांच्याकडून काहीतरी घेतलं. आणि ह्या मॅडम ज्या होत्या त्या इथे येऊन बसल्या होत्या, मस्त लाड करून घेत होत्या आणि मग तिला दही खायला दिलं आणि मस्त गट्टम करून टाकलं तिने ते. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो होतो Murudeshwar ला आणि मग मी विसरले परत अगेन की तिथे मला शूट करायचं आहे ब्लॉगसाठी. मग मी काही फोटोज माझ्याकडे आहेत तर त्या क्लिप्स मी तुम्हाला टाकते इथे. Murudeshwar मंदिराचं टायमिंग जे आहे ते सकाळी 7 ते 1 आहे आणि म्हणजे दुपारी 3 ते 8 असं आहे. त्यानंतर इथे आम्ही दर्शन झाल्यावरती साईट सीइंग केलं आणि मग पुन्हा Murudeshwar हून Gokarna ला आलो. आणि यावेळी आम्ही Gokarna मध्ये टेंट हाऊस घेतले होते, सो तिथे पण मजा आली, तेही विसरले मी. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही मग बोटिंग करायचा विचार केला. तर मग ॲक्टिव्हिटीज काही करायच्या नव्हत्या, पण मग आम्ही विचार केला की जस्ट बोट राईड करून येऊया. सो आम्ही काही ॲक्टिव्हिटीज नाही केल्या म्हणून मग त्याने आम्हाला असं इथे एक Cave होती, गुहा म्हणू शकतो, तर तिथून आम्हाला ती दाखवली त्याने.
आणि ती जी होती ती तिथे मिरजान फोर्ट जे आहे ना, सो तिथपर्यंत ती जाते असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे इथून ऑलमोस्ट आतमध्ये 30 किलोमीटर चालत जायचं आणि मग तिथे मिरजान फोर्टला ती कनेक्ट करणार. मे बी माहीत नाही, हा तो मिरजान फोर्टचा एक रस्ता असू शकतो, काहीच माहीत नाही, पण जस्ट असं त्यांनी सांगितलं आम्हाला. आणि वरती एक गोड्या पाण्याचं पण तळं होतं, सो ते पाणी पण वरून टपकत होतं. आधी आम्हाला वाटलं की ही गुहाच आहे, म्हणजे आपोआप तयार झालेली किंवा पूर्वीची अशी असेल, पण नाही. नंतर असं वाटलं की ते त्या फोर्टमधून जाण्या येण्यासाठीचा जो नाही रस्ता असतो असा की कोणाला दिसणार नाही, असा आडमार्ग म्हणतो ना, त्या तशा टाईपमध्ये हे काहीतरी असणार आहे. कारण वरती बरंच होतं आतमध्ये आणि आतमध्ये आम्ही जास्त गेलो नाही कारण अंधारही होता आणि डायरेक्ट चढ पण होता.
कौन सा ये है क्या? इधर तक ही है कि और अंदर तक है?
अंदर है, हम नहीं जा रहे।
आपण नाही जाणार.
मग
ऊपर रोड है अंदर.
ओके, वो ऊपर ज़्यादा चढ़ के जाना है ना.
हाँ, इधर मिर्जान फोर्ट है ना, यहाँ 30 किलोमीटर।
ओके, 30 किलोमीटर है यहाँ से.
ये ऐसा ही 30 किलोमीटर है.
आणि तो तिथे सांगतही होता की वरती गोड्या पाण्याचं तळं आहे, तर ते खाली झिरपतं आणि पूर्ण त्या गुहेला आतून असं व्हाईट व्हाईट झालेलं होतं पाण्यामुळे. तर माहीत नाही आता, म्हणजे असा लेअर आला होता गुहेला, मी तुम्हाला दाखवेल I think इथे. आणि पाणी पण कसं झिरपत होतं ते पण तुम्हाला दिसेल, मी साईडलाच इथे कुठेतरी दाखवत होते ते. सो छान एक्सपिरियन्स होता, पण हा खूप एक वेगळं काहीतरी बघायला मिळालं. हां, इथे मी तुम्हाला दाखवत होते बघा. सो इथे पाणी झिरपत होतं आणि ते व्हाईट व्हाईट जे आहे ना ते पाणी एक क्षार आहेत I think, पण तो तर म्हणत होता की गोडं पाणी आहे वर तळं, सो माहीत नाही, पण खूप मस्त एक्सपिरियन्स होता ओव्हरऑल. म्हणजे फर्स्ट टाईम मी अशी गुहा बघितलेली आणि तिथून पुढे जे वरती आहे तिकडे असं पूर्ण चढ म्हणजे चढून आणि मग जायचं होतं. सो आम्ही इथेच बास केलं आणि परत आम्ही आमच्या जर्नीला चालू झालो, ती म्हणजे अगोंदा. तर आम्ही अगोंदाला जाणार आहोत पुढे, सो तुम्हाला दिसेल ते पण.
खाली बघा, खाली खाली वाकून या.
आई हळू या.
सकाळची वेळ होती त्यामुळे भूक पण लागली होती. सो आम्ही बोटमध्ये नाश्ता करून नव्हतो बसलो, कारण कधी कधी ना वोमिटिंग सेन्सेशन किंवा वोमिट व्हायचे चान्सेस असतात नाश्ता करून तुम्ही बोटमध्ये बसले तर. सो आम्ही नंतर नाश्त्याला थांबलो आणि तिथे हे असे वेगळेच वडे होते, छान होते पण खूप. सो ते झालं. त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट अगोंदा बीचला आलो आणि तिथे खूप छान असं हे लोकं जे आहेत ते अशा ॲक्टिव्हिटीज करत होते मस्त. आपल्याकडेही करतात हे, आपल्या जुन्या काळामध्ये करायचे लोकं. सो इथे माझं बड्डे सेलिब्रेशन केलं, कारण आदल्या दिवशी माझा बड्डे होता आणि तो सेलिब्रेट करता आला नव्हता तिकडे. सो मग इकडे बड्डे सेलिब्रेशन केलं असं छोटंसं. आणि त्यानंतर आम्ही मस्त जेवण केलं आणि ॲक्च्युली आम्ही दुपारीच आलो होतो इकडे, पण येऊन आराम केला थोडं, नंतर समुद्रावरती थोडंसं इकडे तिकडे केलं आणि मग काय नाही, निवांत झाला होता आमचा हा दिवस आजचा. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठलो आणि मस्त बीचवरती नाश्ता करून गेलो. सो इकडे कावळे आले होते आणि त्यांनाही आम्ही मस्त खायला घालत होतो आणि खूप छान असं कॅच तर डायरेक्ट पकडत होते, एवढं मस्त वाटत होतं. म्हणून मग जे ब्रेडचे कॉर्नर कॉर्नर असतात ना, तर ते त्यांना खायला दिले आणि ते छान खात होते. सो इथे मस्त सकाळी सकाळी एन्जॉय करत होतो आम्ही बीचवर. आणि मला नॉर्थ गोव्यापेक्षा South goa जास्त आवडतं आणि तिकडे सगळ्यात फेवरेट बीच म्हणजे अगोंदा बीच आहे. खूप छान शांत असतं, जास्त गर्दी पण नसते आणि गोंधळही नसतो, खूप निवांत राहता येतं. सो हा फेवरेट बीच होता. सो आम्ही तिकडनं चालत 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 ह्या साईडला भरपूर लांबपर्यंत आलो होतो आणि इकडे सगळे असे दगड दगड होते आणि तिथे आम्हाला मस्त Shells मिळाले आणि मला खूप आवडतात Shells गोळा करायला, मला आणि माझ्या मुलीला. सो आम्हाला काय तेच छान म्हणजे की चला आपल्याला Shells गोळा करायला मिळाले. सो आम्ही ते पण केले थोडेफार Shells गोळा. खूप मजा आली एकंदरीत. आणि असं वाटत होतं की इथून जायचंच नाही, मला जायलाच नको, पण जावं तर लागणारच होतं कारण की त्यांना ऑफिसला जायचं होतं. सो त्याच्यामुळे आम्हाला निघायला लागलं.
त्याची माती साईड साईडने काढायला लागेल ऍक्च्युली.
इथे पण काय,
तो नाही ग, तो खराब आहे इथला इथलाच.
इथे पण खाली आहे ना.
तो बघ ना आधी.
जरा काढ ना तू. तुटतंय ग ते.
केवढे टाईट अडकलेत ते. आता खूप टाईट, मला वाटतं तुला काढता येते.
निघालो. खाली आला, खाली आला तो.
अरे <laughs>
निघाला.
तो निघाला,
इथे पण
तोच तर निघाला. ये
निघाला.
वाव, शो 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 show, दाखव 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 दाखव.
ओ.
वाव.
सो आम्ही फायनली आवरावर करून निघालो परत फोंडाला यायला. आणि मग नंतर जर आम्ही वाटेत खेकडे घेतले, आम्हाला खेकडे दिसले. सो एवढाच होता हा व्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.